खरं जे आमचं शेतकऱ्याला नडवण्याचं काम या सरकारकडून होत असताना दिसतं आहे. आम्ही पाहिलं कांदा उत्पादक शेतकऱ्याचे हाल, सोयाबीनचे हाल, कापसाचे हाल, दुधाचे हाल आणि याच्यामध्ये त्यांना शेतकरी हा भारतीय जनता पक्षाला कायम दुय्यम वाटत आलेला आहे. आपण शेतकऱ्याचे किती हाल केले तरी तो काही करू शकत नाही ही भावना त्यांची चालली. त्यांची आंदोलनं शेतकऱ्याची मोडण्याची पद्धत जरी पाहिली तरी आपल्या लक्षात येते की त्यांचे शेतकऱ्याबद्दल भावना काय आहेत. यावेळी आता दुधाचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. खूप मोठा रोजगार दुधाचा हा राज्यामध्ये आहे. दुधावर खूप मोठा रोजगार आहे, खूप मोठी अर्थव्यवस्था आहे आणि जनतेचीही गरज आहे. अशा वेळेस वेळोवेळी ज्यावेळेस अडचण येते त्यावेळेस सरकार पाठीशी उभं राहत असतं आणि मदत करत असतं. त्या दूध उत्पादकाला मदत करावं लागते, ती करत असतं. कारण दुधाचा धंदा करणं ही काही सोपी गोष्ट नाही, खूप कष्टाची गोष्ट आहे. एक एक लिटर दूध निर्माण करणं हे खूप कष्टाचं असतं. त्याला ते परवडलं पाहिजे याच्या दृष्टीनं काळजी घेणं ही सरकारची जबाबदारी आहे. दूध ही गरज सुद्धा आहे, परंतु या सरकारमध्ये शेतकऱ्याबद्दल, दूध उत्पादकाबद्दल जी काही भावना आहे ती कुठंतरी जिव्हाळ्याची असली पाहिजे, ती नाही हे सिद्ध होत असते. आमची अपेक्षा आहे त्यांनी निर्णय घ्यावे, दूध उत्पादकांना चांगला मदत करावी.